कत्तलीकरता घेऊन जाणाऱ्या 5 गोवंशीय जातीच्या जनावरांची सुटका करून 5,70,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना गुप्त बातमी मिळाली की लोणी बाजारातून एक मिनी अशोक लेलंड गाडीमध्ये काही गोवंशीय जनावरे कत्तल करण्याकरता श्रीरामपूरकडे घेऊन येत आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तात्काळ तपास पथकास सदर गाडीचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिल्याने तपास पथक हे संगमनेर रोडने रवाना होऊन टिळकनगर बीट चौकीसमोर संगमनेरकडून श्रीरामपूरकडे येणाऱ्या गाड्यांवर लक्ष ठेवून उभे असताना संगमनेरकडून श्रीरामपूरकडे बातमीतील वर्णनाची एक मिनी अशोक लेलंड गाडी येताना दिसली. सदर गाडीला हाताने इशारा करून आणि आवाज देऊन थांबवण्यास सांगितले असता सदर चालकाने गाडी थांबवली. सदर गाडीच्या चालकास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव नियाज अहमद फकीर महमद शेख असे सांगितले. त्यास सदर गाडीमध्ये काय आहे असे विचारले असता त्याने अगोदर उडवाउडवीचे उत्तरे दिले. तेव्हा पंचासमक्ष त्याच्या गाडीची झडती घेतली असता कत्तलीकरता आणलेले 5 गोवंशीय जनावरे मिळून आले.